सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोरापाडा या ठिकाणी भारत निवडणूक आयोगाच्या वतीने 15वा जिल्हास्तरीय राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी नंदुरबार प्रमोद भामरे, तहसीलदार विनायक घुमरे, गट विकास अधिकारी श्रीमती सुवर्णा पवार, गट शिक्षण अधिकारी प्रशांत नरवाडे, विद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या पटेल आदी उपस्थित होते.
हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस हा आपण साजरा करत असतो. मतदार सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जे नवमतदार असतात त्या मतदारांना सक्रिय करण्यासाठी, तसेच या मतदान प्रक्रियेमध्ये जे लोक काम करत असतात मतदानाचा सहभाग वाढवण्यासाठी मतदार जागृती करणे हे या राष्ट्रीय मतदार दिवसाचं उद्दिष्ट असतं. लोकशाहीतील मतदारांची ही महत्त्वपूर्ण भूमिका असते की 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदारांची नोंदणी होणं, नोंदणी करण्यासंदर्भात देखील जाणीव जागृती करावी लागते. निवडणुकीतील सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी नागरिकांना, विशेषतः पहिल्यांदा जे मतदान करत असतात त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रेरित करावं लागतं. तर त्याच्याच या मतदार दिवसाचं उद्दिष्ट असं असतं की नवमतदारांना प्रोत्साहन देणं, तरुणांचं सक्षमीकरण. मग आपण म्हणणार की मतदानचे कार्यक्रम शाळेत का? कारण शालेय स्तरावर खरा पहिला मतदार जो तयार होतो, 18 वर्ष वयोगट पूर्ण असलेला, तर शालेय स्तरावरच पहिला मतदार तयार होत असतो. म्हणून मतदानाचं महत्त्व आणि मतदार यादीत नाव नोंदवण्याची जागरूकता निर्माण करणं आणि त्यासाठी शालेय स्तरावर आपण विविध स्तरावरचे कार्यक्रम, विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करीत असतो. त्यात वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, या सगळ्यांच्या माध्यमातून मतदानासंदर्भात जाणीव जागृती कशी होईल हा मुख्य उद्देश असतो.